सोलापूरच्या मार्कडवाडीत हाय होल्टेज ड्रामा ई एम मशीन वर अविश्वास दाखवत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघात असलेल्या मार्कडवाडी गावकऱ्यांनी बॅलेट पेपरवर आज मतदानाचा निर्णय घेतला होता त्यानंतर या ठिकाणी बॅलेट पेपर वर मतदान घेण्याची घोषणा करण्यात आली होती मात्र आता आमदार उत्तम जानकरांनी हे स्वतः मतदान रद्द करण्याची घोषणा केली आहे मार्कडवाडीत बॅलेट पेपरवरील मतदान घेण्याची घोषणा केल्यानंतर या ठिकाणी जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले होते जमावबंदीचा आदेश असल्याने प्रशासनाचा दबाव असल्यानं न्याय मिळवू असं जानकर तसेच शालेय मुलांचं आणि हो गावची कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी मतदान प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेतला असल्याचं जानकरांनी सांगितलंय एकीकडे जानकर यांनी बॅलेट पेपरवरील मतदान रद्द करण्याची घोषणा केली असली तरी घडलेल्या प्रकाराबाबत आपण पंधरा दिवसात ईव्हीएम बाबतचे सर्व पुरावे महाराष्ट्राला देणार असल्याचं जानकारांनी म्हटलंय त्यामुळे आता जानकार नेमकं कोणते पुरावे महाराष्ट्रातील जनतेसमोर आणणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे